मुसळधार पावसामुळे भिवंडीतल्या गायत्रीनगर परिसरामध्ये दरड कोसळली आहे. त्यामुळे 5 ते 6 घरांचं नुकसान झालंय. सुदैवाने घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी किंवा जखमी कोणी झालेलं नाहीये. सध्या इथल्या रहिवाशांना महापालिकेच्या शाळेत राहण्याची सोय करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
भिवंडी शहर व ग्रामीण भागामध्ये कालपासूनच मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्याचा परिणाम भिवंडी शहरातील गायत्रीनगर परिसरात दरड कोसळलेली आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी हा जो संपूर्ण डोंगराळ भाग आहे त्या डोंगराळ भागामध्ये अनेक झोपडपट्ट्या वसलेल्या आहेत आणि डोंगराळ भागामध्ये वसलेल्या आहेत, त्यामुळे कधीही दरड कोसळण्याची भीती या ठिकाणी असते. आणि आता जर या ठिकाणी बघितलं तर दरड कोसळलेली आहे. दोन घरं आपण बघू शकतो कशा पद्धतीने त्या ठिकाणी अडकलेली आहेत आणि संपूर्ण जो ढिगारा आहे तो मातीचा ढिगारा या ठिकाणी 5 ते 6 घरांवरती पडलेला आहे.
या इथं म्हणजे एरियामध्ये असं झाली घटना झालेली आहे, तर याच्यावर फक्त प्रशासनाने की याच्यावर जरा झाडी वगैरे अशी कमी करावी, तोडावे वगैरे.
किती घरांचं नुकसान झालं?
2-3 घरांचं नुकसान झालं आहे इथं. 3 घरांचं नुकसान झालं आणि वरचे लोकांना जरा खाली करायचे प्रयत्न करावे प्रशासनाने, कारण की वरी धोकादायकमध्ये राहतात हे लोक.
2 ते 3 घराची वर नुकसान झालेलं आहे, झाडं कोसळलेली आहेत घरांवरती आणि अजूनही त्या ठिकाणी काही लोक राहत आहेत. त्यामुळे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी दरड कोसळू शकतं त्या ठिकाणी त्या भागामध्ये प्रशासनाने या सर्व नागरिकांना नोटीस तर दिलेली आहेत, परंतु त्यांना बाहेर काढणं किंवा त्यांना खाली करून घेणं हे काम देखील प्रशासनाचं आहे, नाहीतर भविष्यात एखादी मोठी दुर्घटना या ठिकाणी होऊ शकते. अनिल वर्मा, ABP माझा, भिवंडी.